महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं मी अमित काकडे अनवट स्वादच्या आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करतो. पु ल देशपांडे नेहमी म्हणायचे की नित्यक्रमाचे जेव्हा उत्सव होतात तेव्हा जीवन ही आनंद यात्रा होते. त्यामुळे प्रत्येक काम उत्सव करण्याचा प्रयत्न करा. कधीतरी योगा करणं किंवा कधीतरी आणखी काही कामं करून स्वतःला वेगवेगळ्या कामामध्ये गुंतवून ठेवणाऱ्या मनीषा येवले आज पाहुण्या म्हणून आपल्या कार्यक्रमात लाभलेल्या आहेत.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे अनवट स्वादच्या आमच्या किचनमध्ये. येस, मला एक सांगा, तुम्ही योगा वगैरे करता असं आम्हाला कळलं, तर तुमच्याबद्दल आम्हाला थोडं ऐकायला आवडेल.
हो. अ, मी अ, योगा प्रॅक्टिस अ, गेले दहा वर्ष करते.
अरे वा.
हां, आणि मग आता मी अ, योगा टीचर ट्रेनिंग कोर्स चालू आहे माझा आणि त्याचबरोबर मी मंगळागौरीच्या ग्रुपमध्ये आहे.
हम्म, हम्म, हम्म. अरे वा, मंगळागौरी करता, त्यात म्हणजे काय गाता की नाचता?
हो, आणि डान्स अ, डान्स असतो.
डान्स करता, क्या बात आहे.
हां. हो.
तर आमच्या सगळ्या प्रेक्षकांना उत्सुकता आहे की आज तुम्ही नेमकी कोणती रेसिपी करणार आहात?
आज अ, आपण अ, बीटचा हलवा बनवणार आहोत. म्हणजे गाजर, हो, गाजरचा तर ऐकलायच आपण, पण बीटचा बनवणार आहोत आपण हेल्दी.
बीटचा हलवा. हां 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 हेल्दी, क्या बात आहे. आणि आणखी एखादी रेसिपी आहे का?
हो, थालीपीठ अ, थालीपीठ बनवणार आहोत आपण, पण दुधीचं, जी भाजी आवडीनं खाल्ली जात नाही त्याचं आज आपण थालीपीठ बनवणार आहोत.
हम्म, हम्म. क्या बात आहे. चला मग नारळ कुठून फोडूयात, गोडापासून की तिखटापासून?
गोडापासून.
गोडापासून.
हो.
सांगा साहित्य.
आज आपण अ, बीटरूटचा हलवा बनवणार आहोत. अ, त्यासाठी बीट लागणार आहे, अ, साखर लागणार आहे, खवा, दूध लागणार आहे, तूप लागणार आहे, सुकामेवा आहे, मनुके, वेलची पूड लागणार आहे.
साहित्य कळले.
हां, कृतीकडे.
आता आपण कृतीकडे वळूयात. Yes, you are very fast. <laughs> उत्सुक आहेत त्या, चांगली गोष्ट आहे. बरं, कुठून सुरुवात करायची आपल्याला?
आपण अ, अगोदर बीटचा किस करून घेऊया.
बरं, मी हे लागेल आणखी काही?
हो.
वा, मामाजीची शेंडी कापली.
तर आपला किस अ, बीटरूटचा किस करून झाला आहे.
बरं, आता हो हो, पण काय नेमकं काय करायचं?
आता कृतीकडे वळूया. पॅन हवं आहे आपल्याला,
हं, आता
त्याला थोडं परतवायचं आपल्याला.
बरं, आधी तूप घालावं लागेल ना?
हो.
या तुम्ही या बाजूला.
घरी कोण कोण असतं तुमच्या?
आम्ही तिघेच असतो, मुलगी, मी आणि माझे मिस्टर.
अच्छा, मिस्टर काय करतात आणि?
रेल्वेमध्ये काम काम करतात.
हम्म, हम्म. आणि मुलगी?
मुलगी शिकते आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन करते, बी एस सीमध्ये सेकंड इयरला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याचबरोबर तिचा लॅब टेक्निशियनचा डिप्लोमा कंप्लीट झाला आहे आत्ताच यावर्षी.
बरं, आणि राहायला कुठे असता तुम्ही?
हे माटुंगा रेल्वे कॉलनी.
मुंबईमध्येच.
हो, मुंबईमध्ये.
अच्छा, वा वा वा. बरं, आपण हे किती घेतलं बीट?
हे साधारणतः मध्यम आकाराचे घेतलेत, तीन घेतलेत.
तीन बीट घेतले. बरं, ओके.
तूप आपल्याला जास्त नाही लागणार, दोन तीन चम्मच.
तुमचं शिक्षण वगैरे?
माझं ग्रॅज्युएशन झाले, जॉग्राफीमधून झाले.
हां.
ट्रॅव्हल अँड टुरिझममधून माझा डिप्लोमा झाला आहे.
अरे वा, क्या बात आहे.
हां.
मला सांगा, योगाची जी तुमची आवड आहे ही नेमक्या कोणत्या कारणामुळे तुम्हाला योगाकडे अट्रॅक्ट करून गेली? म्हणजे कोणीतरी इन्स्पायर करतं बघा कधी तरी, असं काही घडलं का?
हो. नाही, घडलं म्हणजे माझी एक मैत्रीण आहे, ती नेहमी जायची.
मग? हम्म.
मला करायची इच्छा होती, पण पारिवारिक म्हटलं म्हटलं ना की आम्ही परत जॉईंट फॅमिली होतो.
हम्म. हां.
माझी मुलगी लहान होती, मग मला वेळ नाही मिळायचा, कारण की सगळे जॉबला जायचे, मग घरात कोण करणार.
हां.
मग मी थोडा स्वतःला वेळ दिला म्हणजे ह्या गोष्टीकडे जाण्याचा.
हम्म, हम्म, हम्म.
मग मुलगी मोठी झाली थोडीशी, मग मी म्हटलं नाही आता करायचंच आहे आपल्याला.
हम्म, हम्म, हम्म.
मग तेव्हापासून मग मी करू लागले. तिचं म्हणजे मैत्रिणीमुळे मी जाऊ लागले खरं म्हणजे, आणि करत करत मला ती आवड निर्माण झाली.
वा वा. हम्म. वा, एकीकडे तुपामध्ये बीट भाजलं जातंय ना, त्याचा चांगला सुगंध दरवळू लागलाय आमच्या किचनमध्ये. आपल्याला किती वेळ भाजायचं साधारण?
झालं आता आपण थोडंसं त्याचं पाणी सुकेपर्यंत मग आता दूध घालायचं आपल्याला त्याचं.
हां, आता दूध घालूया. दूध गरम केलंय का?
हो, गरम करून थोडं थंड केलं.
हम्म.
थोडं आणखीन एखाद मिनिट.
हम्म. आपण किती दूध घेतोय आणि तीन बीटला?
ह्याला दोन कप दूध पुरेसे होईल, तर तसं लागेल तसं थोडं झाकण ठेवून ह्याला होऊ देऊया आपण.
हम्म, हम्म. बरं, झाकण ठेवू?
हो, ठेवा.
येस.
गॅस मंद. हां, आता हे होईल.
बरं, तुम्ही थोडंसं मंद आवाजात बोलता त्यामुळे कळत नाही मला.
सॉरी.
<laughs> थोडंसं लाऊड बोला.
ठीक आहे, आता हे होईपर्यंत आपण दुसऱ्या रेसिपीची तयारी करूया.
हां, अच्छा, एकाच वेळेस, क्या बात आहे. इससे कहते हैं टाइम मॅनेजमेंट.
दुधीच्या थालीपीठसाठी दुधी लागणार आहे, ज्वारीचे पीठ, बेसन, दही, कोथिंबीर, आलं लसूण मिरची याची पेस्ट, तूप, ओवा, पांढरे तीळ, जिरेपूड, धनेपूड, हळद, लाल तिखट, गरम मसाला, मीठ.
ही प्लेट घेऊ पुढे?
नाही नाही राहू द्या, फक्त हे आपण पहिलं खिसून घेऊया. हे
ओके ओके ओके.
ही रेसिपी तुम्हाला कोणाकडून शिकायला मिळाली की स्वतः तुम्ही इन्व्हेंट केली? दुधी भोपळ्याचा
हां, म्हणजे आपण आमच्याकडे थालीपीठ म्हणजे धपाटे बोलतात आमच्या साईडला, सातारा, हां, सातारा भागात.
धपाटे. तुम्ही सातारचे आहात?
हो.
अच्छा, सातारमध्ये कोणतं गाव?
माझं हे कोरेगाव.
कोरेगावमध्ये.
हो.
अच्छा, बरं बरं.
मग तिथे असं थालीपीठ म्हणजे मिक्स पीठ, भाज्या टाकून वगैरे केलं जातं.
हम्म
पण हे काय आहे, दुधी खाल्ली जात नाही घरात माझ्या.
हम्म
मग तेव्हा त्याचं काय करायचं?
हम्म हम्म असं म्हणतात की सलग एकवीस दिवस दुधी भोपळ्याचा ज्यूस जरी प्यायलो तरी कर्करोगापासून सुटका होऊ शकते.
मग तेव्हा मी असं. हो, दुधी खूप लाभदायक आहे.
खूपच लाभदायक आहे. प्रत्येकाला त्याचं महत्त्व कळत नाही आणि कधी कधी मुलांनाही त्याची टेस्ट आवडत नाही, भाज्या खात नाहीत, नाही का, बऱ्याचदा असं होतं.
हं.
मुलांनाच काय, मोठ्यांनाच देखील.
मोठ्यांना हो.
पण या निमित्ताने थालीपीठच्या निमित्तात निमित्ताने तुमच्या पोटामध्ये, शरीरामध्ये हे दुधी भोपळा जाईल आणि त्याचे सगळे गुण लागतील.
हं.
तर मी एक्सायटेड आहे दुधी भोपळ्याचा हा थालीपीठ प्रकार कसा होतोय ते पाहण्यासाठी. धा धपाटं तुम्ही अजून कोणकोणत्या प्रकारचा करता हो?
अ, मेथीची भाजी टाकून करता येतं.
हां, काकडीचं केलं जातं.
काकडीचं केलं जातं. हो.
आपण एकदा प्रेक्षकांना दाखवूयात की कशा पद्धतीने ते शिजतंय आणि खूप छान त्याला वाफही येते. आपण पाहू शकता. येस, खुलजा सिम सिम. आता बघा, तुम्हाला सगळ्यांना दिसतंय की एकीकडे हा बीटरूटचा हलवा इथं रेडी होतोय. किती वेळ लागेल आता शिजायला?
पाच सात मिनिटं.
पाच सात मिनिटं. तोपर्यंत आपण दुधी भोपळ्यावर एअर स्ट्राईक करूयात. चलो, मला ना खरं सांगू तुम्हाला, गाजराचा हलवा जसा आवडतो ना तसा दुधी भोपळ्याचाही हलवा आवडतो. मला असं वाटलं तुम्ही आज दुधी भोपळ्याचा हलवा बनवाल आणि बीटचं काहीतरी वेगळं, पण इथे क्रॉस कॉम्बिनेशन झालंय. <laughs> बीटरूटचा हलवा आणि दुधी भोपळ्याचा थालीपीठ. एकीकडे दुधी भोपळा किसून झालाय. आता काय करूयात?
हे होत आले तर आपण ह्याचीच तयारी करूया, हे नंतर करूया.
बरं, करा बरं ओपन. वाव, हा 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 हा, क्या बात आहे. काय सुगंध दरवळला आहे आपल्या किचनमध्ये. तरी अजून त्यात गोड पडायचंय. <laughs> आता आपण काय करूयात?
साखर साखर
साखर किती घालायची साखर अंदाजे?
साखर म्हणजे जसं गोड लागेल तसंच घालायचं.
हम्म हम्म हम्म
म्हणजे एक कप जाते साखर, पण थोडंसं कमीच घालते, कारण की खवा पण आहे ना याच्यात.
बरं. हम्म सोबतीला आणखी काय लागणार मला सांगा?
खवा लागणार आहे.
येस. तुम्हाला एक विचारू का, म्हणजे तुम्ही स्वयंपाक करताना थोडे सिरियस होता की तुमचा मूळ स्वभाव पण तसाच आहे? हां, नाही ना?
नाही <laughs>
<laughs> तुमचं बोलणं कधी कधी मला असं वाटतं मी स्वयंपाक करते, मला डिस्टर्ब करू नका, <laughs> असं अजिबात नाही ना?
नाही, असं नाही.
हां, येस.
नाही नाही. आता हे झाले, आपण खवा टाकून घेऊया.
हो हो हो. तुम्हाला दिसत असेल आमच्या कॅमेरामॅनच्या तोंडाला कसं पाणी सुटलंय. त्यांना ते पण एक्सायटेड माझ्यासारखे.
वेलची पूड टाकून घेऊया आता.
Yes,
झालं आपलं.
dish is ready fully.
हो.
बर, लक्षात घ्या, आपण सुकामेवा तुपामध्ये परतवून मग घालणार आहोत, त्यामुळे एकीकडे ही रेसिपी ऑलमोस्ट फायनल स्टेजवर आहे. आता दुधी भोपळा म्हणतोय <laughs> मेरा नंबर कब आएगा? आएगा जरूर, मगर इस ब्रेक के बाद. भेटूया छोट्याशा विश्रांतीनंतर.
अनवट स्वाद.
अनवट स्वादचा हा आजचा भाग तुम्ही पाहत आहात, ज्यात मनीषा येवले आपल्यासोबत आलेले आहेत आणि त्यांनी अगदी येवलासा <laughs> हा बीटरूटचा हलवा केलेला आहे आणि हा ऑलमोस्ट रेडी आहे. गरम आहे, माझ्या हाताला आता चटका लागतोय. त्यावर आपण ड्रायफ्रूट भाजून टाकणार आहोत ना थोडेसे तुपामध्ये.
हो हो.
मग आपण ते आता भाजायचे की दुधी भोपळ्याकडे वळायचे?
तुपामध्ये नाही, आता भाजून घेऊया.
आधी भाजून घेऊयात.
हां,
बरं चला, येस.
तूप घालूया.
सुक्या मेव्यामध्ये काय काय घेतले तेही सांगा.
काजू, बदाम आणि पिस्ता आणि मनुके पण आहेत, पण मनुके आपण नंतर भाजणार आहोत
हम्म बरं. हम्म मग सातारचे कंदी पेढे तुम्ही कंदी कधी खाता?
साताऱ्याला गेल्यावरती.
सातारला गेलं घरी नाही आणत तुम्ही कधी इकडे? तुमच्याकडे बनवता की नाही?
नाही, तिकडेच.
ते बनवण्याची खास पद्धत वेगळी असेल ना?
हो,
तुमच्या सातारच्या वेगवेगळ्या रेसिपीज कोणत्या आहेत ज्या तुम्हाला भावतात जास्त?
अशा पारंपरिक म्हणजे साध्याच, असं जसं वांग्याचं भरीत आहे,
हम्म ओके.
अजून जे सांडगे असतात ते सांडग्यांची भाजी आहे, मिक्स.
हां, सांडगे म्हणजे उन्हाळ्यामध्ये सुकवतात ना ते, ते जरा पटकन सांगा बरं, हे भाजता भाजता नेमकं काय करतात, कोणकोणती पिठं वापरली जातात सांडग्यांमध्ये?
हां, पीठ नाही, मिक्स डाळी असतात त्या.
हां,
म्हणजे सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारचे वापरले जातात कडधान्य. कोणाकडे फक्त मटकी असते, उडीद असते.
सातारचे सांगा. हां हां. हम्म
अशा त्या कडधान्य वा सुकवून भाजून त्याचं रवा असं पीठ करायचं, मग त्यात हिरवा मसाला टाकून त्याचं वड्या करायच्या आणि सुकवायच्या.
हम्म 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 बरं. आणि ते किती काळ टिकतात? वर्षभर टिकतात की सहा महिने वगैरे?
हो, वर्षभर टिकतात जेमतेम, पण ते संपून जातात लगेच.
हम्म हां, कारण ते भावतात सगळ्यांना. <laughs> टेस्टी असतात फार.
हां,
म्हणजे न भाजी करता देखील तुम्ही नुसते ते खाऊ शकता, इतके टेस्टी लागतात.
आता आपण मनुके भाजून घेऊया.
बरं.
हे झाले.
हम्म. सातारच्या पाहुण्या मुंबईला येताना वाया नाशिक आल्या आणि तिथून काही मनुके त्यांनी आणलेले आहेत.
हो
हं? <laughs> काय पद्धत आहे बघा, आपल्याकडे प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही ना काही वेगळेपण आहे. तर आता आपण हे डिरेक्टली टाकणार, मिक्स करायचे. चला ठीक आहे. म्हणजे ही आपली डिश ऑलमोस्ट फायनल होते.
हो,
अच्छा, पद्धतशीर आपण मिक्स करणार आहोत. मला वाटलं की आपण वरून फक्त सजवणार आहोत की काय.
हो, वरून ठेवलं आहे. हां, नाही थोडं सगळीकडे सगळ्यांना मिळालं पाहिजे ना, प्रत्येक घासाला.
हां, परफेक्ट, करेक्ट करेक्ट, मापात पाप नको. <laughs> वा, गाजराचा हलवा कसा अट्रॅक्टिव्ह वाटतो अगदी त्या त्याचप्रमाणे बीटचाही हलवा अट्रॅक्टिव्ह दिसतोय. त्याची टेस्ट कशी असेल हे आपल्याला थोड्याच वेळात कळेल. मला आता ह्यातलं थोडंसं टेस्ट करण्यासाठी द्या बरं. हां, हा टेस्ट करण्यासाठी मी उत्सुक. ॲक्च्युली गरम फार आहे पण तरीसुद्धा मला राहवत नाही आहे. तुम्हाला देखील राहवत नसेल ना? Let me taste it. सुख अप्रतिम झाला आहे. म्हणजे मला असं वाटतं की इथून पुढे दरवर्षी मी केवळ गाजराचा हलवा नाही तर बीटरूटचा हलवा देखील नक्कीच खाईन. इतका टेस्टी आणि त्या ड्रायफ्रूटची जी गंमत आहे ना, वा. हम्म, ये बात. हम्म, जलने वालों आप खुद बनाओ फिर उसका मजा आएगा आपको. अब देखते हैं दुधी भोपळ्याचं हे काय करतात. चला, वा, अप्रतिम स्वाद, खरंच अनवट आहे असं मी म्हणेन. Very nice,
Thank you.
क्या बात.
बीटरूटचा हलवा. साहित्य: बीट, साखर, खवा, दूध, तूप, सुकामेवा, मनुके आणि वेलची पूड. कृती: बीटरूटचा हलवा बनवण्यासाठी सुरुवातीला बीटचा किस करून घ्यावा. एका पॅनमध्ये मोठा एक चमचा तूप गरम करून घ्यावं. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये बीटचा किस परतून घ्यावा. बीट परतून घेतल्यानंतर त्यामध्ये गरम करून थंड केलेलं दूध घालावं. व्यवस्थित मिक्स करून घ्यावं. यावर झाकण ठेवून मंद आचेवर शिजू द्यावं. बीट शिजल्यानंतर यामध्ये वाटीभर साखर घालावी. साखर विरघळल्यानंतर त्यात खवा घालून घ्यावा. खवा व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये वेलची पावडर घालावी. तयार हलवा काढून घ्यावा आणि त्यामध्ये सुकामेवा तुपावर भाजून हलव्यामध्ये घालून घ्यावा. तयार आहे बीटरूटचा हलवा.
अनवट स्वाद.
बघा, हे जास्त वेळ ठेवल्यामुळे काळा पडत चाललाय, आपण लवकर करून घेऊया.
हो हो हो, चालेल चालेल, येस.
तर हे दुधीचा किस आहे. आता आपण ह्यात बसलेल्या वेळा ज्वारीचं पीठ घालून घेऊया.
बर.
लागल तसं टाकणार आहोत.
हम्म, हम्म, हम्म. आपण अख्खा दूध घेतलंय की अर्धा घेतलाय?
अर्धा घेतला.
अर्धा घेतला.
थोडंसं एक दोन चमचे बेसन घालायचं आहे, म्हणजे जुळून येण्यासाठी.
हम्म, हम्म. बेसन जर कोणाला जमत नसेल, काही जण डायटिंग करतात बेसन टाळतात, त्याला पर्याय काय?
तांदळा तांदळाचं पीठ नाही घातलं तरी चालतं, असं काही नाही.
तांदळाचं पीठ. बरं. हम्म, हम्म, हम्म.
हे आलं, लसूण आणि मिरची याची पेस्ट आहे.
बरं.
लाल तिखट,
हम्म.
अच्छा, म्हणजे वन टाइमच सगळं मिक्स करायचं आहे आणि नंतर आपल्याला त्याचं थालीपीठ करायचं आहे ना.
हां, हो. हे ओवा थोडा हातावरती क्रश करून टाकून
ओवा. हं. ओवा आधी झाला की थोडी जळजळ वाढते नाही का, असं पचनाला चांगलं आहे.
प पचनाला चांगला आहे.
हां.
हां, पांढरे तीळ,
हं.
गरम मसाला,
हं.
धनेपूड.
हं. अजून थोडंसं केलं की आपण एव्हरेस्टपर्यंत पोहोचूच.
हो, तो टाकलाच पहिला.
एव्हरेस्ट मसाला नाही म्हणत आहे मी, एव्हरेस्ट शिखर म्हणतो.
मला वाटतं एव्हरेस्ट मसाला.
नाही.
जिरेपूड,
हं.
हळद,
हं.
मीठ, मीठ चवीनुसार
आणि मीठ सगळ्यात महत्त्वाचं. येस, हा एक अंदाज भारी असतो तुम्हा सगळ्या गृहिणींचा मिठाचा.
आणि दही घालूया.
हं, हं. काय काय घरामध्ये अशी पद्धत असते, जे काय उरलं सुरलं ते सगळं मिक्स करायला भारी लागतं.
कोथिंबीर,
हां.
कोथिंबीर जास्तच टाकूया.
हं. हां, कोथिंबीरने टेस्टही छान लागेल नाही का. गरम मसाल्यामध्ये थोडे धणे असतीलही.
हो, धना पाव पावडर आहे ना.
धणा पावडर. बरं बरं, आता मला सांगा, तुम्ही मंगळागौर जे करता, मंगळागौरीचे कार्यक्रम किती केले आतापर्यंत कार्यक्रम तुम्ही?
मी नऊ दहा वर्ष करते आता, म्हणजे प्रत्येक वर्षी असतं आमचं सीझन असतं नाही का, तो संक्रांत आहे, नवरात्री आहे, गणपती उत्सव, सर्वे.
हं, हं. हां. हां, हां, हां. मग तो पिंगा घ्या, पिंगा घाला किंवा फुगडी घालणं.
फुगड्यांचे वेगवेगळे प्रकार असतात.
हां.
पिंग्या पिंगा असतो, घागर असतं, सूप असतं, लाटण्या असतात,
हां. हां, हां. अच्छा. अरे वा. आणखी?
तेच असतं. आणि मग बाकीचे बैठी असतात, कमळचक्र म्हणजे तव्या तव्याचे जसे आपण घरात जे साहित्य वापरतो त्याच्यानुसार ते खेळ असतात.
मग त्याच्यावर गाणी वगैरे पण असतील ना? जी मग एखादं गाणं म्हणून दाखवा की आम्हाला त्यातलं कोणतंही, फुगडीचं किंवा पिंग्याचं किंवा लाटण्याचं.
हो, गाणी पण आहेत
हां, फुगडीचं म्हणता?
फुगडीचं.
बरं ठीक आहे, आपण फुगडी घालू नाही. <laughs> चला ऐकवा गाणं.
फू बाई फू फुगडी, चमचम करते बुगडी, फू बाई फू फुगडी, बघना माझी लुगडी, फू बाई फू फू बाई फू फू बाई फू फुगडी फू.
वा.
आणि मग फुगड्या घालतो आम्ही.
हां, आणि ते सूप सुपाचं काहीतरी ऐकलंय मी, ते काय असतं?
हं. सूप सूप खेळवतो आपण.
असं असं उडवतात ना?
हा, उडवतो.
हां हां.
ते त्याचं असं आहे, नाच ग गुमा कशी मी नाचू, म्हणजे एक सांगते दुसरीला नाच, मग ती दुसरी बोलते कशी मी नाचू, नाच ग गुमा कशी मी नाचू, नाच ग गुमा नाच ग गुमा नाच, कशी मी नाचू कशी मी नाचू सांग, या गावचा त्या गावचा माळी नाही आला, वेणी नाही मला, कशी मी नाचू, नाच ग गुमा कशी मी नाचू.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
या गावचा त्या गावचा सोनार नाही आला, पाटल्या नाही मला, कशी मी नाचू, नाच ग गुमा नाच ग गुमा नाच ग गुमा नाच ग गुमा नाच, कशी मी नाचू कशी मी नाचू सांग.
आह, क्या बात आहे, वा वा वा. एकीकडे तुम्ही म्हणता मंगळागौरीचे कार्यक्रम करता आणि मी फक्त डान्स करतो, पण तुम्ही गाताही छान, खूप छान. म्हणजे तुम्हाला गाऊन हे करायचं असतं का, की गाणारे वेगळे असतात?
सवय झाली. हे आम्ही गाणारी वेगळी असते, पण केव्हा केव्हा प्रॅक्टिसला गावं लागतं.
हम्म,
जेव्हा ती आली नाही गाणारी तर आम्ही प्रॅक्टिसला गातो.
गावं लागतं. हां हां हां. पण तुम्हाला मंगळागौरीकडे हे आकर्षण कसं निर्माण झालं?
ते योगामुळेच, म्हणजे योगा क्लासमध्ये माझी एक फ्रेंड आहे, ती पहिल्यापासून म्हणजे या ग्रुपमध्ये आहे.
हम्म हम्म
मग तिच्यामुळे आम्ही योगा क्लासला महिला दिनानिमित्त प्रोग्राम करतो ना, मग ती म्हणाली आपण करूया हे मंगळागौरीचं.
हम्म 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 हां
मग तेव्हा तर मी नवीनच होते तेव्हा, मग तिथेच सुरुवात झाली, मग आवडही झाली.
हम्म हम्म. वा, आपण पोलपाटही घेतलेला आहे आणि आता तूप लागणार आहे आपल्याला सोबतीला.
हो.
आणखी काय लागेल?
तवा
तवा, तो ठेवायचा कवा.
आताच.
चला, तुमच्याकडे लँग्वेज हीच आहे का अशी थोडीशी ग्रामीण?
हो.
बोला बरं थोडीशी.
हां, पहिला आपण थोडा रुमाल भिजवून घेऊया, त्याच्यावरती थापायला, म्हणजे चिटकणार नाही ना.
हां, हम्म, हम्म. बरं, पाणी जास्त झालं का थोडंसं, की बरोबर आहे?
नाही, ठीक आहे, बरोबर आहे.
हम्म,
थापून घ्यायचं.
हम्म, हम्म. बऱ्याच घरामध्ये वेगवेगळ्या पाच सहा प्रकारच्या पिठांचं मिश्रण असंच रेडी करून ठेवतात, त्याला बॅटर म्हणतात.
हो, भाजणी करतो.
आणि हां, भाजणी, बरोबर. आणि अगदी लास्ट मिनिटला कधी कधी मुलांसाठी डबे करणं, नवऱ्याला डबे करणं किंवा घरामध्ये काही नसलं की नाश्त्यासाठी ते करणं, हे अगदी फॉलो करतात अनेक जण, नाही का?
हो हो.
त्यामध्ये तुमच्यासाठी दुधी भोपळा हा एक एक्स्ट्रा रेसिपीचा प्रकार तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. मनीषा जी आपल्याला दाखवत आहेत तो. मनीषाजी, सणवाराला तुमच्याकडे कोणते पदार्थ बनतात एस्पेशली सातारकरांकडे?
पुरणपोळी.
पुरणपोळी. पुरणपोळी महाराष्ट्राचा राष्ट्रीय पदार्थ असं म्हटलं तरी हरकत नाही, <laughs> है ना?
हो.
राज्यस्तरावर इतका फेमस आहे, म्हणजे मकर संक्रांती म्हणा.
थोडा वेळ झाकण ठेवूया, तोपर्यंत दुसरा करूया.
बर, आंतरराष्ट्रीय योग दिवस कोणत्या तारखेला असतो सांगा बरं?
एकवीस जून.
एकवीस जून. वेगवेगळे योगाचे जे प्रकार आहेत, योगासनं आहेत, त्यांची काही नावं सांगा.
उभ्याची सांगते पहिले, आपण बघूया हे.
हम्म.
उभ्याचं आहे ताडासन, की जे उंची वाढवण्यासाठी फायदेशीर आहे.
हां हां, ते अशा पद्धतीनं झालं. हां, येस.
हां, ताडासन आहे. बॅलन्सिंगमध्ये एक पाद वृक्षासन आहे, नटराजासन आहे, परिवर्तित चक्रासन आहे, त्रिकोणासन आहे, एक पाद हस्तासन आहे, हा बसूनचे आहे पर्वतासन, मत्स्येंद्रासन, पर्वतासन हे झालं.
हम्म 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 हम्म
अजून मग पाठीवर झोपून आहेत, जसं द्विपादासन आहे, पोटासाठी दोन्ही पाय उचललं जातं.
हम्म
पोटावरचे आहेत भुजंगासन आहे, शलभासन आहे, हला हे हलासन पण आहे, विपरीत करणी आहेत, असे बरेच आसन आहेत.
हम्म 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 वा, तुम्हाला माहिती आहे का आमचा धपाटा पण एका गोलासनामध्ये आता सध्या मग्न आहे. <laughs> हा?
झाले हा करून.
हे थालीपीठ फार टेस्टी असणार आहे, मला पाहून असं दिसतंय.
हो,
पण खूप छान. एकीकडे योग करणं फार महत्त्वाचं आहे शारीर शरीरासाठी, म्हणजे विशेषतः आपण नेहमीच खाण्यावर फक्त फोकस करतो किंवा डायटिंग करतो, पण त्यासोबतीला जर जिममध्ये न जाता घरच्या घरी करता येण्यासारखी ही सगळी आसनं आहेत आणि आपल्या भारताची सगळ्यात मोठी संपत्ती असं मी म्हणेन, ती जर आपण नाही जोपासली तर मग पुढच्या पिढीला कशी करणार. त्यामुळे शाळांमध्ये पी टी हा एक असा विषय असतो की तिथं मुलं फक्त खेळतात, काही व्यायाम करतात, पण त्या कसरती का महत्त्वाच्या आहेत, शारीरिक शिक्षण का महत्त्वाचं आहे, आणि तिथूनच योगासनांचं महत्त्व मुलांना पटवून दिलं जातं. त्यामुळे आपण हे करणं फार महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं आज हे सगळं झालं ना की मी सुद्धा यांनी सांगितलेल्या दहा बारा आसनांपैकी किंवा दोन तरी नक्कीच करेन. <laughs> वाह, क्या बात आहे. अमित अगदा अगदी आतुरतेने वाट पाहतोय, मनीषा मॅम कधी होणार धपाटे?
झाले झाले.
झाले सगळे झाले?
हो.
क्या बात है. चलो देखते हैं दुधी भोपळ्याचा धपाटा कसा लागतो. वाह, एकीकडे सगळे धपाटे रेडी झालेले आहेत. तुम्हाला मी ही प्लेट देतो, तुम्ही त्यात सर्व करा आणि या प्लेटमध्ये मला टेस्ट करायला द्या. वाह, हे कशाबरोबर खायचं?
दही.
दह्यासोबत?
हं.
बरं. एकीकडे तुम्ही पाहू शकता अनवट स्वाद या कार्यक्रमामध्ये ही एक आमची फक्त लज्जत असते वेगवेगळे पदार्थ टेस्ट करण्याची. गरम आहे. <laughs> खूप छान.
सावकाश.
आधी नुसतं ट्राय करून बघतो. हम्म, वाह, काही बोलण्याची इच्छा होत नाही, त्याचा आनंद घ्यावा असं वाटतं. इतका टेस्टी आहे. मी आजवर दुधी भोपळ्याचा हा थालीपीठाचा प्रकार कधीच खाल्ला नव्हता. त्यामध्ये दुधी भोपळ्याची हलकी हलकी टेस्ट लागते आणि तुम्ही जो म्हणाला तर ओवा, तो ओवाही लागतोय, तिळाचीही टेस्ट लागते.
हो वा.
खूप छान. एकंदरीत तुमचं सगळं मिश्रण फार टेस्टी झालं आहे. तर दह्याबरोबर ट्राय करून पाहतो.
हम्म, जमतंय जमतंय, लय भारी, एक नंबर. मी म्हणेन केवळ बीटरूटच्या हलव्याचाच नाही तर दुधी भोपळ्याच्या थालीपीठाचाही स्वाद अनवट आहे. मनीषाजी, तुम्ही जिंकलात, वा, अभिनंदन तुमचं.
Thank you.
आता आपण सर्व करूयात ही सुद्धा प्लेट. आपण पाहू शकता दुधी भोपळ्याचं थालीपीठ रेडी आहे. हम्म.
दुधीचे थालीपीठ. साहित्य: दुधी, ज्वारीचे पीठ, बेसन पीठ, दही, कोथिंबीर, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट, तूप, ओवा, पांढरे तीळ, जिरपूड, धणेपूड, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि मीठ. कृती: दुधीचे थालीपीठ बनवण्यासाठी सुरुवातीला दुधीचे साल काढून दुधी किसून घ्यावा. यामध्ये मावेल एवढं ज्वारीचं पीठ घालावं. दोन चमचे बेसन पीठ, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट, लाल तिखट, ओवा, पांढरे तीळ, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड, हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यावं. मोठा चमचा दही आणि कोथिंबीर देखील घालून घ्यावी. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यावं आणि याचा गोळा तयार करून घ्यावा. तयार पिठाचे ओल्या रुमालावर थालीपीठ थापून घ्यावे आणि तुपावर भाजून घ्यावं. तयार आहे दुधीचे थालीपीठ.
एकीकडे दुधी भोपळ्याचं थालीपीठ आणि एकीकडे बीटरूटचा हलवा, दोन्ही डिश तुम्ही पाहू शकता. खूप छान पद्धतीने मनीषाजी तुम्ही केलं. मला असं वाटतंय तुमचे आम्ही आभार मानावेत, कारण तुम्ही आज गोड आणि तिखट याचं उत्तम कॉम्बिनेशन आम्हाला देऊ केलं. Thank you so much.
धन्यवाद.
तुम्हाला कसं वाटलं?
छान वाटलं.
मस्त. तुम्हाला काय छान वाटेल? टेस्ट तर मी केलंय.
पण बनवायला छान वाटलं.
<laughs> नक्की बनवायला मजा आली.
हो.
वा, क्या बात आहे. अशा प्रकारे मनीषाजींच्या जागी जर तुम्हाला सुद्धा यायचं असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या टीमशी संपर्क साधू शकता. दिलेल्या क्रमांकावर तुम्ही फोन करा. भेटूयात लवकरच पुढच्या एपिसोडमध्ये. पाहत रहा अनवट स्वाद. मस्त खा, स्वस्थ रहा.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.